तुम्हाला कधी चेस्ट हेवीनेस, श्वास घेण्यास जडपणा, पायी चालताना क्रॅम्प्स येणे, डोळ्याजवळ फॅटी किंवा पिवळे पॅचेस येणे, अचानक हार्टबीट्स फास्ट होणे आणि सतत थकवा जाणवणे ही लक्षणे दिसत किंवा जाणवत असतील तर तुम्हाला डॉक्टरांचा सल्ला आणि Lipid Profile Test करणं गरजेचं आहे. तुमच्या हार्टकडे जाणारा रस्ता ट्रॅफिक जाममध्ये अडकला आहे का की मोकळा आहे हे लिपिड प्रोफाईल सांगतोय. लिपिड प्रोफाईल म्हणजे आपल्या बॉडी फॅटचा हेल्थ रिपोर्ट आहे. लिपिड प्रोफाईलमध्ये मुख्य चार घटक येतात: टोटल cholesterol, LDL, HDL आणि ट्रायग्लिसराइड्स. टोटल कोलेस्ट्रॉलमध्ये आपल्या शरीरात किती प्रमाणात कोलेस्ट्रॉलची लेवल आहे हे कळते. LDL cholesterol यालाच बॅड कोलेस्ट्रॉल असेही म्हटले जातं. LDL cholesterol वाढलं तर आर्टरीज ब्लॉक होण्याची शक्यता असू शकते. नंतर HDL cholesterol, यालाच गुड कोलेस्ट्रॉल असेही म्हटले जाते. HDL cholesterol शरीरात जेवढे जास्त असेल तेवढे शरीरांचे प्रोटेक्शन होते. आणि ट्रायग्लिसराइड्स म्हणजे हे तुमच्या जीवनाचे किंवा डेली लाईफस्टाईलचे एक हेल्थ मीटर असतं. तुमच्या रोजच्या जीवनामध्ये oily food, junk food, stress, sugar level, अल्कोहोलचे consumption यावर ट्रायग्लिसराईडचे हाय लेवल अवलंबून असते. तर वेळेत Lipid Profile Test करा आणि तुमच्या हार्टला ट्रॅफिक जाममध्ये अडकू नका. टेस्ट बुक करण्यासाठी आमच्याशी संपर्क साधू शकता. धन्यवाद.